राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमध्ये जे पोलीस आरोपी आहेत त्यांना मोठ्या मनानं माफ करावं असं आमदार सुरेश धस म्हणतात. सुरेश राव, मग काय वाल्मिक कराडला पण माफ करावं काय? तुमचा तो मारला गेला तो माणूस आणि आमचा तो मारला गेला तो ते काय जनावर होतं काय? सुरेश धस, तुम्हाला जर सोमनाथ सूर्यवंशीच्या विषयी काय करता येत नसेल, चांगलं बोलता येत नसेल तर बोलू नका. परंतु ते हरामखोर जरी पोलीस असो किंवा कुठल्याही वरचे अधिकारी असो, आंबेडकरी जनता त्या माय घाल्यांना माफ करणार नाही. आणि सुरेश धस, तुमच्या नेतृत्वाची गरज निळ्या झेंड्याला अजिबात नाही. तुम्ही तुमचं काम करत राहा. म्हणजे तुमचा मारला जातो तो तुमचा माणूस आणि आमची काय जनावर मारली जातात? सुरेश धसच्या सोबत कुठल्याही आंबेडकरवाद्यांनी त्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये, कारण सुरेश धसच्या जे ओटात होतं ते पोटामध्ये आलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवाद्यांना आवाहन करू इच्छितो, गरज नाही आपल्याला धस बिच्ची कुणाची. आपण सगळे सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाच्या मागे ताकदीनं उभे राहू. हे आता आंदोलन सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायाचं आंदोलन हे अधिक व्यापक करू. आपण पण दाखवून जाऊ करत नाही धस बीस सारखी. दे धस, तुझं झाला आता बस, आवश्यकता नाही कुणाची. स्वतःच्या समाजाच्या लोकांच्या न्यायासाठी आम्ही कुठे बोलतोय? आम्ही सुद्धा संतोष देशमुखच्या हत्येचा निषेध केला, वाईट घटना घडली, मग आम्ही सुद्धा बोलू काय की वाल्मिक कराडला सोडून द्या? मी बौद्ध समाजाच्या, दलित समाजाच्या, आंबेडकरी चळवळीतील सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो हात जोडून की याच्या जे पोटामध्ये होतं ते ओठावरती आलेलं आहे. आमदार सुरेश धस याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी ज्याची जळते त्याला कळते. सोमनाथ आमच्या चळवळीतला कार्यकर्ता होता आणि आम्ही सोमनाथच्या न्यायासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढा देणार. जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.